कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नवी मुंबईमध्ये सीएनजीची मोठी टंचाई निर्माण झालेली आहे. काल रात्रीपासून शहरातील बहुतांश सीएनजी पंप पूर्णपणे बंद असल्याने हजारो वाहन चालकांची मोठी गैरसोय होत आहे. पाईपलाईनमध्ये बिघाड झाल्यामुळे गॅसचा पुरवठा थांबवला असून अद्यापही अनेक पंपांना गॅस मिळालेला नाहीये. यामुळे आजही सीएनजी पंप बंदच आहेत. विशेषतः रिक्षा, टॅक्सी, बस तसेच खासगी वाहनांचे चालक यामुळे प्रचंड त्रस्त आहेत. अनेकांनी रात्रीपासूनच सीएनजी भरण्यासाठी रांगा लावल्या होत्या, मात्र पंप सुरू न झाल्याने त्यांना रिकाम्या हाताने परतावे लागले. सकाळी कामावरती जाण्यासाठी निघालेल्या अनेक वाहन चालकांनाही यामुळे अडचणींचा सामना करावा लागत आहे. मिळालेल्या माहितीनुसार गॅस वितरण पाईपलाईनमध्ये तांत्रिक बिघाड झाल्याने सीएनजीचा प्रवाह खंडित झालेला आहे. परिणामी इंधन अभावी अनेक वाहने रस्त्यावरच थांबलेली आहेत. हा बिघाड लवकरात लवकर दूर करून सीएनजीचा पुरवठा तातडीने पूर्ववत करावा अशी मागणी वाहन चालकांकडून जोर धरत आहे. प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन नागरिकांना तात्काळ दिलासा द्यावा अशी अपेक्षा आहे.